पुणे शहरातील पर्यटनासाठी आलेल्या नागरिकांचा प्रवास आरामदायी व्हावा यासाठी दहा ऑटोमॅटिक गिअरच्या दहा एअर कंडिशन बस घेण्याचा निर्णय महापालिका प्रशासनाने घेतला आहे. प्रत्येकी साठ लाख रुपये किमतीच्या दहा बससाठी महापालिका सहा कोटी रुपये मोजणार आहे. पुढील तीन महिन्यात या बस पालिकेच्या ताफ्यात दाखल होतील. शहरात पर्यटनासाठी आलेल्या नागरिकांसाठी महापालिका प्रशासनाने एसी बस खरेदी केलेल्या आहेत. I T कंपनीमधील कर्मचाऱ्यांना घर ते कंपनी असा प्रवास करण्यासाठी आवश्यक त्या बस उपलब्ध करून द्याव्यात असा प्रस्ताव काही वर्षांपूर्वी शहरातील I T कंपन्यांनी महापालिकेकडे दिला होता. अरविंद शिंदे हे स्थायी समितीचे अध्यक्ष असताना I T कर्मचाऱ्यांना प्रवासासाठी अशा बस दिल्या जातील असे आश्वासन त्यांनी दिले होते. त्यानुसार व्हेकल डेपोने काही महिन्यांपूर्वी दहा एसी बस घेण्याचा प्रस्ताव स्थायी समितीसमोर मांडून त्याला मंजुरी घेतली होती. गिअरमध्ये तांत्रिक दोष निर्माण झाल्यास अडचणी येऊ नये यासाठी ऑटोमॅटिक एसी बस घेण्याचा व्हेकल डेपो विभागाने निर्णय घेतला आहे.